मंडळी, तुमचाही कधी असा डाळ कांदा शिल्लक राहतो का हो? माझाही असाच मसूर डाळीचा डाळ कांदा ना शिल्लक राहिलेला. आता या डाळ कांद्याचं करायचं तर काय? चला मग एक रेसिपी तुम्हाला सांगते. मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये डाळ कांदा काढून घ्यायचा, तसेच 2 चमचे या ठिकाणी बेसन पीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं, कारण डाळ कांद्यात असतं त्याच्या अंदाजानुसार तुम्ही मीठ घाला. या ठिकाणी लाल तिखटही घालू शकता, पण मी काही जास्त तिखट खात नाही यासाठी घालत नाही. अर्धा चमचा हळद घालायची आणि यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून मिक्सरवरती फिरवून घ्यायचं. परत चेक करायचं, अगदी दाटसर या ठिकाणी मला पीठ वाटत आहे म्हणून आणखीन 2 चमचे पाणी घालून मिक्सरवरती फिरवून घ्यायचं. अशा पद्धतीने आपलं बॅटर तयार झालं पाहिजे. गॅसवरती तवा ठेवायचा आहे आणि तव्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि तयार करून घेतलेलं बॅटर यावरती घालायचं आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीरही घालून घेतलेली, तीही यामध्ये खूप छान लागते. आता तुम्ही हवं असल्यास यामध्ये कांदाही घालू शकता. अशा पद्धतीने पातळ झालेले बॅटरना तव्यावरती छोटे छोटे या ठिकाणी पोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. 2 ते 3 मिनिटांनंतर ना ही पोळी दुसऱ्या बाजूने पलटून दुसऱ्या बाजूनही चांगली खरपूस भाजून घ्यायची आहे. छानपैकी गरम गरम खायला ना हे पोळी खूप छान लागते. तुम्ही नक्की रेसिपी ही ट्राय करून बघा. बघा, शिल्लक राहिलेली डाळ तुम्ही कधीच वाया घालवणार नाही आणि अशा छान छान रेसिपी तुम्ही करून खाल. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.